आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत करत आहे. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. गाझा येथील पत्रकार अनस अल शरीफ यांनी इस्रायली संरक्षण दलाच्या प्रवक्त्याकडून जीवे मारण्याची थेट धमकी मिळाल्याचा दावा केलाय, ज्याला त्यांनी माझ्या हत्येची पूर्व सूचना असं म्हटलंय. कमिटी टू प्रोटेक्ट जर्नलिस्टने यावर तातडीने चिंता व्यक्त केली आहे. इराणमधील सिस्तान बलुचिस्तान प्रांतातील एका न्यायालयात सुन्नी जैश अल अदल बलूच गटाच्या बंदूकधारकांनी हल्ला केला. या हल्ल्यात अनेक न्यायिक कर्मचारी आणि सुरक्षा कर्मचारी ठार किंवा जखमी झाल्याची शक्यता आहे. Morning Consult global leader approval ट्रॅकरनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी 75% मान्यता गुणांसह जगातील सर्वात विश्वसनीय नेते ठरलेत. ते पुन्हा एकदा लोकशाही नेत्यांच्या मान्यता रेटिंगच्या जागतिक यादीत अव्वल स्थानीच आहेत. संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी म्हटलंय की संसदेतील वारंवारचे अडथळे विरोधी पक्षांचंच नुकसान करतात, कारण यामुळे त्यांना सरकारला जबाबदार धरण्याची महत्त्वाची संधी मिळते. मान्सून अधिवेशनाचा पहिला आठवडा विरोधी खासदारांच्या निदर्शनांमुळे वाया गेल्यानंतर त्यांनी हे विधान केलंय. दिल्लीतील कर्नाटक भवनमध्ये कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्या विशेष अधिकाऱ्याने मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विशेष अधिकाऱ्यावर चपलाने मारहाण केल्याचा आरोप करत तक्रार दाखल केली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गाझामधील युद्धबंदी करारावरील चर्चा खंडित होण्यामागे हमासचा हात असल्याचं म्हटलंय, तर हमासला संपवण्याची वेळ आली असं देखील त्यांनी नमूद केलंय. थायलंड आणि कंबोडिया यांच्यातील संघर्षात 33 जणांचा मृत्यू झालाय. कंबोडियाने ग्रँड क्षेपणास्त्र डागली असून थायलंडने मार्शल लॉ लागू केलाय. फेडरल कोर्टाने डोनाल्ड ट्रम्प यांच्या जन्मसिद्ध नागरिकत्वाचा आदेशाला तिसऱ्यांदा आता स्थगिती दिली आहे. तो संविधानाविरुद्ध असल्याचं त्यांनी म्हटलंय, तर यावर अंतिम निर्णय आता सर्वोच्च न्यायालयच घेईल. अभिनेत्री करिश्मा कपूरचे एक्स हजबंड संजय कपूर यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आईने संजयला मालमत्तेच्या कागदपत्रांवर स्वाक्षरी करण्यास भाग पाडल्याचा आरोप करत मालमत्तेचा वाद आता उघडकीस आणलाय. किशोर कुमार यांना त्यांच्या मुलाचं लग्न मोडल्याने एक मोठा धक्का बसलाय. मुलीचं आधीच लग्न झाल्यामुळे हे नातं तुटलं आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचं म्हटलं जात आहे.
राज्यपालांनी अपराजिता विधेयक ममता सरकारकडे परत पाठवलंय. बलात्कार सारख्या गुन्ह्यांसाठी अत्यंत कठोर शिक्षेची तरतूद असलेला कायदा असावा अशी मागणी त्यांनी केली आहे. राजस्थानमधील सरकारी शाळांची दुरावस्था समोर आली आहे, जिथे विद्यार्थी 350 वर्ष जुन्या जीर्ण झालेल्या वाड्यात शिक्षण घेत आहेत. पालकांनी आपल्या मुलांची नावं तिथून काढण्यास सुरुवात केली असून शिक्षण विभागाच्या दाव्यांशी हे चित्र विसंगत आहे. इंग्लंडने भारताविरुद्ध चौथ्या कसोटीत 186 धावांची महत्त्वपूर्ण आघाडी घेतली आहे, तर तिसऱ्या दिवसाअखेर 544 धावांवर 7 विकेट गमावल्यात. जो रूटने विक्रमी शतक झळकवत आपली कामगिरी दाखवली आहे. भारतीय संघाची मधल्या फळीतील फलंदाज वेदा कृष्णमूर्तीने सोशल मीडियाद्वारे निवृत्तीची अचानक घोषणा केली आहे. कृष्णमूर्ती शेवटचे 2020 मध्ये भारतीय महिला क्रिकेट संघाचं प्रतिनिधित्व करताना ती दिसली होती. तर तिने टीम इंडियासाठी एकदिवसीय आणि T20 सह एकूण 124 सामने खेळलेत. तसेच निवृत्तीची घोषणा करताना तिने या संस्मरणीय प्रवासात तिला पाठिंबा देणाऱ्या सर्वांचे आभार मानलेत. मोहित सुरीचा चित्रपट सय्याराने एकाच आठवड्यात 175 कोटींची कमाई केली आहे, ज्यात प्रेक्षक इतके भावूक होत आहेत की काही जण थिएटरमध्ये चक्क रडतायत आणि पहिल्याच आठवड्यात ही सिनेमाची चांगलीच कमाई दिसतीये. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. देशविदेशातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा न्यूज अनकट.